नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर. Dahanu Mitra न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. हॉकर्स झोन नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर दंडात्मक कार्यवाही. बोईसरसह नवापूर नाका आदी भागातील नो पार्किंग व नो हॉकर्स झोन घोषित करण्यात येऊनही काही वाहनचालक नियमांचे उल्लंघन करीत आहेत. त्यामुळे बोईसर पोलीस स्टेशन वाहतूक शाखा आणि पालघर शाखेच्या वतीनं संबंधितांवर दंडात्मक कार्यवाहीचा बडगा उभारण्यात आला आहे. वरद हॉस्पिटल ते सिडको बायपास, पालघर तारापूर मुख्य रस्त्यांवर ओस्तवाल, नवापूर नाका ते वंजारी समाज हॉलपर्यंत नो पार्किंग व नो हॉकर झोन घोषित करण्यात आलं होतं. तरीही वाहन चालक नियमांचे उल्लंघन करीत आहेत. दरम्यान दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीसपासून सदर नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर दंडात्मक कार्यवाही करण्यात आली आहे आणि नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर यापुढे सक्त कार्यवाही केली जाईल असे प्रशासनाच्या वतीनं आवाहन केलं जात आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, सबस्क्राईब करा.